एम सी एच I CREDAI आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान या संस्थांच्या वतीने ठाणे शहरामध्ये बावीस तारखेपासून रासरंग हा आयकॉनिक दांडिया इव्हेंट रंगणार आहे. दररोज किमान दहा ते पंधरा हजार गरबाप्रेमी या ठिकाणी येतील आणि रास गरब्यावर ठेका धरतील, असं या निमित्ताने श्री जितेंद्र मेहता यांनी सांगितलं. रासरंगच्या आता तयारीवर शेवटचा हात फिरवणं चालू आहे आणि गरबाप्रेमींमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात उत्साह आहे. अगदी पहिल्या दिवशीपासूनच गरबाप्रेमींनी या ठिकाणी तिकिटासाठी मोठ्या प्रमाणात उत्सुकता दाखवली असल्याचं श्री जितेंद्र मेहता सांगतात.
ते मुंबई, ठाणा नाही पण पूर्ण महाराष्ट्राच्या मोठा गरबा महोत्सव आहे. हे गरबा महोत्सव एकनाथ शिंदे साहेबच्या फर्स्ट डेपासून सपोर्ट आहे. त्याच्या आशीर्वादाने, सपोर्ट आणि गायडन्समुळे हे एवढा वरिष्ठ स्तरावरती पोचलेलं आहे. आज रासरंग ठाणा एक मोठी ब्रँड आहे. ठाण्याचा जो इमेज एनहान्सिंग करायचा आमचा प्रयत्न होता, त्याच्यामध्ये आम्ही सफलतापूर्वक हे कार्यक्रमला आम्ही सफल केलेलं आहे.
राज्याचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्याने आणि पाठिंब्याने यावर्षी रासरंग हा अधिकाधिक उत्साहाने आयोजित होतो आहे. हिंदी त्याचप्रमाणे गुजराती सिनेसृष्टीतील अनेक मान्यवर कलावंत या ठिकाणी परफॉर्म करतील आणि आपली कला सादर करतील. त्यांच्या तालावर, त्यांच्या ठेक्यावर गरबाप्रेमी या ठिकाणी येऊन आपला ताल धरतील, असं देखील यावेळी श्री जितेंद्र मेहता यांनी सांगितलं. यंदा पावसाचा अंदाज आहे आणि त्यामुळे या ठिकाणी लाकडाचा एक लाख स्क्वेअर फुटांचा मोठा प्लॅटफॉर्म तयार करण्यात आला आहे. या प्लॅटफॉर्मवर गरबाप्रेमी आपले गरब्याची कला सादर करतील आणि आनंद लुटतील, असा विश्वास देखील श्री जितेंद्र मेहता यांनी व्यक्त केला आहे. या ठिकाणी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून सी सी टी व्ही आणि सुरक्षा रक्षकांचं मोठं जाळं असेल, अशी माहिती देखील श्री जितेंद्र मेहता यांनी दिली आहे.
नेहमीप्रमाणे बारा ते पंधरा हजार दांडिया प्रेमी, म्हणजे यंगस्टर्स, थोडे मग वरिष्ठ नागरिक असे नेहमी येणार दहा दिवसपर्यंत, म्हणजे दीड लाख माणसांनी व्हिजिट करणार दहा दिवस. माहिती आहे, हे टाईम पावसाचा तर थोडा थ्रेट आहे, तर आम्ही एक लाख फूट स्क्वेअर फूटच्या वुडन प्लॅटफॉर्म बनवलेला आहे. एंट्रीमध्ये पण एकदम पूर्ण व्यवस्था आहे. दीडशेचे जादा security guard, bouncer, C C T V सगळ्याची व्यवस्था केलेली आहे. म्हणजे ते पावसा आला तरी पण तुम्ही काळजी करायची गरज नाही. तुम्हाला काय किचड नाही होणार. एकदम व्यवस्थित वुडन प्लॅटफॉर्मवरती आपण गरबाचा लाभ घेऊ शकतो.
यावेळेस सगळी गाणारी टीम बदललेली आहे, त्याविषयी सांगा.
नाही, ते सगळी प्लेबॅक सिंगर आहे.
हम्म.
म्हणजे श्रीराम अय्यर आपला आहे, कविता निकम आहे.
हम्म.
ते गुजराती आणि मराठी दोन्ही सॉन्ग, हिंदी, गुजराती, मराठी, त्याच्या पूर्ण बॅलन्स राहणार.
हम्म. हम्म.
म्हणजे गुजरातवरून आपण तेजा तेजदान गढवीला बोलवलेलं आहे. आपले कविता निकम मराठी आर्टिस्ट आहे, श्रीराम अय्यर मराठी आहे, अंबर देसाई म्हणून, म्हणजे एकदम चांगला कार्यक्रम आहे.
ठाणेकर नागरिकांनी अवश्य या रासगरबाला यावं. जर ते आले नाहीत तर काहीतरी मिस करतील, असं देखील जितेंद्र मेहता यांचं म्हणणं आहे. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.